यानंतर बातमी आहे राजधानी दिल्लीतून. Delhiमध्ये भाजपची महत्त्वाची बैठक होणार आहे. थोड्याच वेळात शपथविधी संदर्भात या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. विनोद तावडे, तरुण चुघ आणि भाजप अध्यक्ष वीरेंद्र सचदेवा या बैठकीला उपस्थित राहतील. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा अद्यापही ठरला नाहीये. प्रवेश वर्मा तसेच रेखा गुप्ता, महेंद्र सिंग सिरसा, शिखा राय यांची नावं सध्या चर्चेत आहेत. या संदर्भात थेट दिल्लीत जातोय रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. रामराजे, सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजूनही ठरला नाहीये, मात्र आता एक महत्त्वाची बैठक होते. काय घडू शकतं बैठकीत, कोणत्या विषयांवर चर्चा केली जाते?
बिलकुल, अगोदर बैठकीची वेळ ही 4 देण्यात आली होती, परंतु आता माहिती मिळते की ही बैठक थोडीशी पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि 4:30 किंवा 5 वाजता ही बैठक सुरू होण्याची शक्यता आहे. यामध्ये तरुण चुग आहेत, विनोद तावडे आहेत आणि त्याचबरोबर दिल्लीचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष वीरेंद्र सचदेवा हे सुद्धा आहेत आणि नवनिर्वाचित आमदारसुद्धा असणार आहेत आणि या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. आणि त्यानंतर 19 तारखेला एक महत्त्वाची बैठक होईल आणि त्यामध्ये भाजप विधिमंडळ पक्षाचा गटनेता निवडला जाईल आणि तोच मुख्यमंत्रीपदाचा दावेदार असणार आहे. यावेळेचं वैशिष्ट्य हेच आहे की जो भाजपचा मुख्यमंत्री असणार आहे त्याचा संपूर्ण सोहळा जो असणार आहे मुख्यमंत्रीपदाच्या संदर्भाचा शपथविधीचा सोहळा तो रामलीला मैदानावर होणार आहे. आपल्याला आठवत असेल की आम आदमी पक्षाचं सुद्धा नातं रामलीला मैदानाशी होतं, कारण याच रामलीला मैदानावर अरविंद केजरीवाल हे निवडून आल्यानंतर मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती आणि त्यानंतर आता भाजपसुद्धा आपला मुख्यमंत्रीपदाची शपथविधी जो आहे तो रामलीला मैदानात करणार आहे आणि तिथं मोठ्या प्रमाणावर, कारण इथे साधू संत, वेगवेगळे उद्योगपती, सेलिब्रिटी या सर्वांना बोलवलं जाणार आहे. संध्याकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान इथे हा सोहळा पार पाडला जाणार आहे. त्यामुळं लक्ष लागलं की रामलीला मैदानामध्ये तयारी कशी असणार आहे, तर दुसरीकडे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जो आहे तो 1 ते 2 दिवसात ठरवला जाणार आहे.
निश्चितच रामराजे, त्यामुळे यावरती तुम्ही असेच लक्ष ठेवून राहा. सगळे अपडेट तुमच्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.